बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते. राज्यात सरकारच्या वर्षपूर्तीनंतर ऑडिट होणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. महायुतीच्या सर्व मंत्र्यांच्या कामाचं ऑडिट होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. गुजरातप्रमाणे तूर्त कुठलाही संपूर्ण मंत्रिमंडळ बदल नाही असं देखील सूत्रांकडून कळत आहे. खात्रीलायक सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. आता मंत्र्यांच्या कामाचं ऑडिट होणार आहे. दरम्यान गुजरातप्रमाणे मात्र कुठलाही मंत्रिमंडळात बदल होणार नाही अशी सुद्धा माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्य सरकारची वर्षपूर्ती झाल्यानंतर हे सगळं ऑडिट होणार आहे. आताची महत्त्वाची माहिती आपण पाहतोय. महायुतीच्या सर्व मंत्र्यांच्या कामाचं आता ऑडिट होणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, या सर्व मंत्र्यांच्या कामाचं ऑडिट होणार असल्याचं कळत आहे.
गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिशफल करण्यात आलं होतं, त्याच धर्तीवर राज्यात रिशफल होणार का अशा स्वरूपाची चर्चा सध्या सुरू आहे. याबाबत मात्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की राज्यामध्ये तूर्तास कुठल्याही कॅबिनेटमध्ये रिशफल होणार नाही आहे, पण प्रत्येक मंत्री त्यांचा जे विभाग आहे त्याचं काम काय करतायत आणि त्याचं ऑडिट केलं जाईल आणि त्यानंतर मग भूमिका मांडली जाईल की नेमकं त्याचा परफॉर्मन्स चांगला आहे की नाही आणि त्यानंतरच त्या व्यक्तीला मंत्रिपदावर ठेवायचं का किंवा त्याच्या खात्यामध्ये बदल करायचा का असा मुद्दा उपस्थित होईल.
निश्चितच सागर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीनंतर मंत्र्यांचं ऑडिट होणार आहे.